मराठी लाभले अमासभाग्य बोलतो मराठी जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी धर्म पन्थ जात एक जाणतो मराठी धर्म पन्थ जात एक जाणतो ए बढ़िया जगात माय मान तो मराठी बोल तो मराठी ऐक तो मराठी दण तो मराठी मान तो मराठी म्हणून ओळखला जाणार आहे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घेतला होता आणि त्यानंतर राज्य शासनाने हा दिवस साजरा करण्याचे घोषित केले तसेच तीन ते नऊ ऑक्टोबर या आठवड्याला अभिजात मराठी भाषा सप्ताह हो म्हणूनही साजरा करण्यात येणार आहे म्हणून अभिजात म्हणजे काय तर आपली मराठी जी भाषा आहे ती फार प्राचीन व समृद्ध आहे खूप जुनी आहे दोन हजार वर्षाहून जुनी भाषा आहे तसेच त्याचे साहित्य समृद्ध व श्रेष्ठ आहे म्हणून या भाषेला अभिजात म्हणजेच उच्च दर्जा देण्याचे केंद्र सरकारने ठरवलेले आहे मराठी ही केवळ भाषा नाही तर आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे हा अभिजात मराठी भाषा दिवस निमित्ताने सर्व मराठी शिक्षक आपल्या समोर कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रार्थनेने करतो मराठी भाषेचे वैभव अखंड राहण्यासाठी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया प्रार्थना करण्यासाठी मी विनायक यांना विनंती करते सर्व मुलांनी प्रार्थनेसाठी तयार राहा कोणीही माझ्या मागे बोलू नका हे भूमीची मधुर वाणी मराठी भाषा ज्ञान देवी तुला माझा विनम्र प्रणाम आम्ही तुझी लेकरे या गौरव दिनी तुझ्या चरणाशी लीन होत आहोत तू आमच्या संतांची वीरांची आणि कलावंतांची वाणी आहेस तुझ्यामुळेच आम्हाला आमच्या संस्कृतीचा इतिहासाचा आणि परंपरेचा ठेवा मिळाला या गौरव दिनी ही प्रार्थना आहे तुझा शब्दन शब्द आमच्या हृदयात स्थिर व्हावा तुझे सौंदर्य तुझी शक्ती आणि तुझी विशालता आम्हास कळावी तुझ्या माध्यमातून अभिव्यक्तीचे सामर्थ्य प्राप्त करावे आम्ही तुझ्या प्रत्येक शब्दाचा आदर करावा आणि भाषेचा योग्य सन्मान राखत तिचा वापर करावा वापर के हो तुझा वापर केवळ व्यवहारापुरता न ठेवता तुला ज्ञान भाषा म्हणून जगात मानाचे स्थान मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहावे मराठी माते कृपेने आमची बुद्धी तेजस्वी आणि आम्ही तुझ्या सेवेत कायम तत्पर राहू जय मराठी जय महाराष्ट्र मी सर्व विद्यार्थ्यांना शालेय गीत राष्ट्रगीत व राज्यगीत गाण्यासाठी सावधान स्थितीत उभे राहण्याची विनंती करते प्रतिज्ञा घेण्यासाठी मी आरती विनंती करते प्रतिज्ञेसाठी सर्व मुलांनी आपला उजवा हात समोर घेऊन माझ्या मागे प्रतिज्ञा बोलावी भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाई खोल्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वरील धाऱ्या माणसांचा मान ठेवी आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागे माझा देश आणि माझे यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे आपल्या भाषणाद्वारे करण्यासाठी मी सर ठाकरे यांना विनंती करते सन्माननीय मुख्याध्यापक शिक्षक शिक्षक कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो <coughs> लाभले अम्मास भाग्य बोलतो मराठी झालो खरेच धन्य ऐकतो मराठी लाभले अम्मास भाग्य बोलतो मराठी झालो खरेच धन्य ऐकतो मराठी धर्म पंथ जात एक जाणतो मराठी एवढ्या जगात माय मानतो मराठी मराठी लाभले भाग्य बोलतो मराठी झालो खरेच धन्य ऐकतो मराठी या कवी सुरेश भटाच्या कवितेच्या ओळी आपल्यासाठी आपल्याला मराठी राजभाषेची गुणगान गातात तेव्हा ज्ञान व गुण मराठी भाषेचा अभिमान मनात उंच उंच भरारी घेऊ लागतो अभिजात भाषा हा भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक वैशिष्ट्यपूर्ण भाषा म्हणून एक दर्जा आहे त्यासाठी केंद्र काही केंद्राने काही निकष ठरवले आहेत आणि म्हणूनच हा दर्जा सहजासहजी दिला जात नाही आपल्या भारतात शेकडो भाषा बोलल्या जातात परंतु त्यापैकी भारत सरकारने केवळ सहा हा दर्जा दिलेला आहे त्यामध्ये संस्कृत कन्नड तमिळ तेलगू मल्याळम आणि उडिया या भाषांनाच असा दर्जा देण्यात आलेला आहे आपल्या महाराष्ट्रात मराठी अभिजात दर्जासाठी प्राध्यापक प्राध्यापक रंगनाथ पठारी समिती स्थापन करण्यात आलेली आहे केंद्र सरकारच्या अभिजात भाषेच्या निकष आणि अटींचे अवलोकन केले तरी दिसून येते की ती भाषा प्राचीन असावी आणि तिचे जे साहित्य आहे ते, ते साहित्य व उच्च दर्जाचे असावे आणि या दोन्ही निकषांमध्ये आपली माय मराठी निश्चितपणे बसते दुसरे म्हणजे या भाषेचे वय सुमारे पंधराशे ते अडीच हजार वर्ष असावे आणि त्या भाषेला स्वतःचे असे स्वयंभू पण असावे प्रा स्वयंभू पण असावे प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक स्वरूप यांचा गाथा कायम असावा आणि या सर्व निकष व अटींची पूर्तता आपली माय मराठी करत असते आणि म्हणूनच ती आपली भाषा अभिजात भाषा ठरते जेव्हा एखादी भाषा अभिजात ठरते तेव्हा त्या भाषेला सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून राज्य सरकारांना मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान दिले जाते आणि त्याचप्रमाणे अभिजात भाषा म्हणून अनेक प्रकारच्या ज्या योजना आहेत सहाय्य त्यांना मिळत असते आणि ते सहाय्य मिळत असताना साहजिकच त्या भाषेची उन्नती आणि प्रगती व विकास विकासाला मिळत असते प्राचीनता श्रेष्ठता सलगता आणि स्वयंभूपणा या सारे निकषांवर समृद्ध व परिपूर्ण असणारी आपली माय मराठी भाषा अभिजातच आहे शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन ज्ञान देवाने रुजवली ती भाषा मराठी शिवराणी पिकोडती संस्कृती मराठी संतांनी वाढवला तो मा, वान मराठी आमची माय बोली मराठी आमचा अभिमान मराठी आमचा अभिमान मराठी धन्यवाद मुलांना कृपया टाळ्या वाजू नये अगदी शेवटी प्रोग्राम संपल्यानंतर कार्यक्रम संपल्यानंतर आपण टाळ्या वाजवायचे आहेत आपल्या सर्वांना गोष्ट ऐकायला खूप आवडते हो की नाही तर अर्चना मी ह्यांना मी आजच्या विषयास अनुरूप गोष्ट सांगण्याची विनंती करते विद्यार्थ्यांनो आज मी अभिजात मराठी भाषा दिनावर आधारित एक कथा सादर करणार आहे श्याम हा दहावी शिकणारा विद्यार्थी शाळेतल्या स्पर्धेत त्याला अभिजात मराठी भाषा या विषयावर भाषण द्यायचे होते सुरुवातीला त्याला थोडे अवघड वाटले पण त्याने वाचनालयातून जुन्या संत साहित्याची आणि मराठी कवींची पुस्तके आणली ज्ञानेश्वरांच्या ओवी तुकारामांची गाथा आणि रामदास स्वामींचे विचार वाचताना त्याच्या लक्षात आले की अभिजात मराठी म्हणजे केवळ भाषा नव्हे तर संस्कृती तत्वज्ञान आणि मूल्यांचा खजिना आहे या भाषेतून लोकांना दिशा देणारे संत निर्माण झाले शौर्य गाजवणारे छत्रपती शिवाजी महाराज झाले स्पर्धेत आत्मविश्वासाने सांगितले अभिजात मराठी ही आपली परंपरा आपली शान आहे इंग्रजी हिंदी शिकू पण अभिजात मराठी जपू त्याच्या या भाषणाला सर्वांनी दाद दिली या कथेवरून आपल्याला ही शिकवण मिळते की अभिजात मराठी भाषा ही आपली परंपरा आणि अभिमान आहे धन्यवाद अभिजात मराठी भाषा दिवसावर सुविचार देण्यासाठी मी एक विनंती करते आजचा मराठी भाषा मराठी संस्कृतीचा अस्सल आधार मराठी भाषेची अस्मिता जागृत आहे पूर्वापार मराठी भाषेचे वैविध्य हेच आहे आमचे बळस्थान अभिजात दर्जामुळे प्रतिष्ठेत भरली भर पडली अपरंपरा धन्यवाद धन्यवाद नितीन सर मराठी ही आपली मायबोली आहे ती आपली ओळख आहे आपला अभिमान आहे या अभिजात मराठी दिनी आपण ठरवूया की आपण शुद्ध मराठी बोलू शुद्ध लिहू आणि ती जपवण्याचा प्रयत्न करू आपली मराठी भाषा फुलत राहो आपली मराठी भाषा फुलत राहो वाढत राहो आणि जगभर झळत राहो जगभर झळकत राहो कृपया सर्वांनी आपल्या जागेवर उभे राहायचं आहे शुभ सकाळ मुख्याध्यापक शुभ सकाळ शिक्षक व शिक्षकेत्र वर्ग शुभ सकाळ विद्यार्थी मित्रांनो आता मी पुढील सूचना देण्यासाठी मुख्याध्यापकांना विनंती करते